उत्तम आयुष्य जगण्यासाठीच तुमचा जन्म झालेला आहे. तुम्हाला जे आवडतं आणि ज्याची इच्छा आहे ते सारं काही मिळवण्यासाठीच तुमचा जन्म झालेला आहे. तुमची नाती, मित्रमंडळी आणि चांगलं आयुष्य जगण्यासाठी लागणारा पैसा मिळवण्यासाठीच तुमचा जन्म झालेला आहे. तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुम्ही बनलेले आहात. आयुष्यात संघर्ष, आव्हान तर येणारच, कारण ते तुम्हाला विकसित व्हायला मदत करतात. परंतु तुम्हाला हे देखील माहिती असायला हवं की या समस्या किंवा आव्हानांमधून बाहेर कसं पडायचं. तुम्ही विजेता होण्यासाठी जन्माला आले आहात. एक उत्तम आयुष्य जगण्यासाठीच तुमचा जन्म झालेला आहे. मला या कोर्समधून तुम्हाला आयुष्याचा एक छान मार्ग दाखवायचा आहे. स्वतःबद्दल, आयुष्याबद्दल, या विश्वाबद्दल असं काहीतरी अतुलनीय असं या कोर्समधून तुम्हाला नक्कीच गवसेल. या एक सर्वश्रेष्ठ आणि सत्ता गाजवणारी शक्ती आपल्या पृथ्वी तलाला नियंत्रित करते आहे. या शक्तीचाच भाग आपण सर्व आहोत. ही शक्ती तुमच्यात, माझ्यात, सर्वांमध्ये आहे. आयुष्य विचार करता त्यापेक्षा खूप सोपे आहे. तुम्हाला हे जेव्हा कळत जाईल तेव्हा स्वतःच्या या अंतर्गत शक्तीबद्दल जाणीव होत जाईल आणि आयुष्यातील जादू तुम्हाला उमगेल. तुम्ही खूपच छान आयुष्य जगू लागाल. हे सर्व जादूमय आहे. चला तर आता ही जादू सुरू होऊन जाऊ द्या. खाली दिलेल्या बटनवर क्लिक करून आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि नक्कीच हा कोर्स पूर्णपणे अटेंड करा. तुमच्यातला हा बदल जादूमय नक्कीच तुम्हाला वाटेल.